त्यांच्याकडे येऊन गेलो. आता निवडणुका आल्यात, निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याशी बोलावं, बेनकेंना मोठ्या मतांनी आपण विजयी करावं ही विनंती करण्याच्यासाठी आता मी इथं आलेलो आहे. यावेळेला सात आठ महिन्याच्या पूर्वी आपण देशाच्या लोकसभेची निवडणूक पाहिली आणि तुम्हा सगळ्यांना धन्यवाद द्यायचे की शोभाताईंना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी तुम्ही लोकांनी कष्ट घेतले. ही लोकसभेची निवडणूक सगळ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आणि थोडी काळजीची होती. काळजी यासाठी की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी त्यांच्या मनामध्ये नक्की काय आहे हे आमच्या लक्षात येत होतं आणि ते लक्षात येत नव्हतं. त्याचं कारण निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं अनेक ठिकाणी जाऊन मोदी साहेबांनी लोकांना विनंती केली की मुझे चार सौ पार दीजिए. त्यांना चारशे जागा खासदारकीच्या हव्या होत्या. बहुमताला इतक्या जागेची गरज नाही. लोक विचारात पडले की चारशे जागा यांना का हव्यात? त्यांच्याच काही सहकाऱ्यांनी खरी स्थिती लोकांच्या समोर आणली. मोदी साहेबांचे एक राज्यमंत्री, त्यांचं नाव श्रीयुत हेगडे, ते बंगलोरचे होते. त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला चारशे जागा कशासाठी हव्या? त्यांनी सांगितलं की या देशाची घटना आम्हाला बदलायची आहे आणि या देशाची घटना बदलायची असेल तर दोन त्रेचाळीस बहुमत असून चालत नाही, त्यापेक्षा अधिक बहुमत पाहिजे आणि त्यासाठी आम्ही चारशे जागा मागतो. मोदी साहेबांच्या दुसऱ्या एक सहकारी राजस्थानच्या श्रीमती मिर्झा त्यांनी चारशे जागाची मागणी केली. मोदी साहेबांच्या आणखी एक सहकारी उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी चारशे जागा मागितल्या.
आणि याचं कारण आम्हाला लोकांच्या लक्षात आलं. त्यांना या देशाच्या घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्या संविधानामध्ये खेळवाड करणं हे त्यांचं सुप्त होतं आणि त्याला आवर घालायचं असेल तर एकत्र येऊन निर्णय घेतला पाहिजे. ही भूमिका आम्ही लोकांनी घेतली. दिल्लीमध्ये सोनिया गांधी असोत, राहुल गांधी असोत, मी असो, समाजवादी पार्टीचे नेते असोत, आम आदमी पार्टीचे केजरीवाल असोत, कम्युनिस्ट पार्टीचे नेते असोत, डाव्या कम्युनिस्ट पार्टीचे नेते असोत, आम्ही सगळे एकत्र बसलो. आणि हे घटनेवर संकट देशामध्ये आणण्याचा डाव हा हाणून पाडायचा असेल तर आपल्याला एकत्र निवडणुकीला गेलं पाहिजे, ही भूमिका आम्ही लोकांनी स्वीकारली. आणि तेच तिथं महाराष्ट्रामध्ये आम्ही दाखवलं. महाराष्ट्राच्या निवडणुका पाच वर्षापूर्वी ज्या झाल्या लोकसभेच्या, त्यावेळेला काँग्रेस पक्षाला फक्त एक जागा मिळाली होती आणि राष्ट्रवादीला चार जागा मिळाल्या होत्या. पण आम्ही लोकांनी एकसंघ इंडिया आघाडीच्या मार्फत निवडणुकीला सामने जायचा निर्णय घेतला. एकमेकांना सहकार्य दिलं, तुम्ही लोकांनी मदत केली आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये एकंदर खासदारकीच्या अठ्ठेचाळीस जागा, त्यातल्या एकतीस जागेवर आम्हा लोकांना तुम्ही यश दिलं. तुम्हा लोकांचं मी अंतःकरणापासून आभार मानतो, कारण तुम्ही हे जे संकट या देशाच्या लोकशाहीवर, या देशाच्या घटनेवर मोदी साहेब आणत होते, त्याला आवर घालण्याच्या संबंधीचं काम तुम्ही त्यांनी या निवडणुकीमध्ये केलं. सरकार त्यांचं आलं, पण स्वच्छ मेजॉरिटीवर नाही. सरकार बनवण्यासाठी आंध्रचे मुख्यमंत्री चंद्राबाबू यांची मदत त्यांना घ्यावी लागली. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार त्यांची मदत करायला लागली. आणि या सगळ्यांची मदत घेऊन आज मोदी सत्तेवर आलेले. आता विधानसभेची निवडणूक आली, पुन्हा महाराष्ट्रामध्ये मोदी साहेब त्यांचे गृहमंत्री हे दौरे करत आहे, आम्हा लोकांच्या टीका करत आहे. त्यांच्या आम्हा लोकांच्या टीका करण्याचा अधिकार कितपत आहे याचा विचार त्यांनी केला पाहिजे. कालच देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रात आले आणि त्यांनी विधान केलं की शरद पवार साहेबांनी दहा वर्षात काय केलं याचा हिशोब मला द्यायला पाहिजे. अशी गमतीची गोष्ट, गेली दहा वर्षे सत्ता मोदींच्या हातात, दहा वर्ष सत्ता अमित अमितच्या हातामध्ये, आणि दबाव विचारतात मला, सत्ता त्यांच्याकडे आणि प्रश्न विचारतात शरद पवारांनी काय केलं. शरद पवारांनी एवढंच केलं की तुम्हाला सत्तेचा जो उन्माद होता त्याला आवर घालण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याच्या तरुण पिढीला एकसंघ करण्याची भूमिका आम्ही लोकांनी या ठिकाणी केली आहे. आज त्यांच्या हातामध्ये राज्य, कुणासाठी राज्य चालवतात? आपण सगळेजण शेतीच्या संबंधित लोक आहेत. काय अवस्था शेतकऱ्यांची? गेल्या तीन आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सातशे लोक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. आत्महत्या करणे काही साधी गोष्ट आहे? घर आत्महत्या केली, त्यांनी आत्महत्या केली हे आम्ही जाणून घ्यायचा प्रयत्न करत होतो. यापूर्वी असंच एकदा चित्र झालं. मी देशाचं काम बघत होतो. आत्महत्याची माहिती यवतमाळची आली आणि माहिती कळल्याच्या नंतर त्यावेळेचे प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांना मी विनंती केली ही अतिशय गंभीर बाब आहे, त्याच्या खोलात जायला पाहिजे, काही धोरणात बदल करायचं असेल तर ते करण्याची तयारी माझी विनंती आहे की आपण दोघंही यवतमाळला जाऊया. गेलो आम्ही यवतमाळला. ज्यांच्या घरात आत्महत्या झाली होती त्या कुटुंबाला भेटलो. माऊली होती, त्याची पत्नी होती, एक वयात लग्नाला आलेली मुलगी होती आणि एक कॉलेजमध्ये जाणारा मुलगा होता. आम्ही गेलो तिथे. तिने सांगितलं की माझ्या नवऱ्याने कपाशीचं पीक घेतलं, लक्ष घातलं, पण नंतर पीक सोन्यासारखं आल्याच्या नंतर कपाशी लाल्याचा रोग आला आणि सबंध पीक उद्ध्वस्त झालं. पीक उद्ध्वस्त झालं, पण बँकेचं काढलेलं कर्ज आणि सावकाराचं काढलेलं कर्ज ते मात्र डोक्यात. दुसऱ्या वर्षी परत त्या शेतकऱ्यांनी पुन्हा कापसाचं पीक घेतलं, त्यासाठी कर्ज काढले आणि दुर्दैवानं त्या वर्षी अतिवृष्टी झाली आणि सगळ्यांच्याच कापसाचं त्याचा परिणाम दोन वर्ष शेतीचं नुकसान झालेलं असताना त्या शेतीवर काढलेलं कर्ज द्यायची ताकद त्या शेतकऱ्याची राहिली नाही. एक त्याच्या घराची भांडी कुंडी बाहेर काढली, त्याच्या मुलीचं लग्न मोडलं, हे त्याला सहन झालं नाही. बाजारात गेला, इंजिनची बाटली विकत घेतली, घसाघसा प्याला आणि त्यांनी जीव देऊन टाकला. हा शेतकरी जीव देतो, काय त्याचा दोष होता? त्याची शेती उद्ध्वस्त निसर्गाच्या अवकृपेनं झाली, त्याचा काय दोष आहे? पण नाईलाजानं हे ओझं फेडण्याची ताकद नाही म्हणून शेवटी त्यांनी आत्महत्या केली आणि ते कुटुंब उघडं पडले. आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये हजारो कुटुंब उघडी पडली. काळ्या आईची सेवा करणारा, प्रामाणिक राहणारा आणि सबंध देशाला अन्नधान्याची गरज भागवणारा हा जबाबदारी होते. आम्हाला लोकांच्या हातामध्ये सत्ता होती आणि यवतमाळचे उदाहरण ऐकले.
पाण्याची कमतरता होऊ नये म्हणून नारपार योजना इथं आणता येईल का?
दिल्लीला परत गेल्याच्या नंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मी प्रस्ताव मांडला की शेतकऱ्याच्या डोक्यावरचं एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज ते एका हप्त्यात माफ करून टाकूया आणि त्यांना त्याचं बाहेर काढूया.
त्या नारपार योजने
शेतकरी मोकळा झाले ना, पावलं टाकत नाही, भाषणं करतात पण शेतकऱ्याला मोकळं करत नाही, त्याचा सन्मान करत
अशी भीती आमच्या मनात होती आणि डॉक्टर सांगत होते, तुम्ही एवढ्या तास पाण्यात उभे आहेत तर तुम्हाला काहीतरी होऊ शकतं, तुमच्या किडन्या फेल होऊ शकता. पण उन्मेष दादा असा एक नेता आहे जे करता ते ठोक छाती पद्धतीने करता आणि आपल्या सर्वांसाठी शेतकऱ्यांसाठी करतात.
टीकाटिप्पणी आम्हाला लोकांच्या करतात पण व्यवस्थित करायला तयार नाही. दुसरा एक वर्ग आहे या देशात आणि तो म्हणजे आमच्या आयाबहिणीचे.
या ठिकाणी कापसाचा विषय असा आहे की दोन हजार चौदा मध्ये गिरीश महाजन आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती होती मित्रांनो.
आज या देशामध्ये आकडेवारी घेतली आणि मुलींच्यावर, भगिनींच्यावर अत्याचार करण्याचं प्रमाण हे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये वाढले.
त्यावेळेस आम्ही या ठिकाणी अतिशय मोठा असा मोर्चा काढलेला होता आणि दोन हजार चौदा मध्ये आम्ही कापसाला बारा हजार रुपये भाव मागत होतो.
आता ठाकरेवादी आली गेल्या तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नऊशेच्या आसपास भगिनी
दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत आज कापसाचे भाव काय आहेत? आज कापसाचे भाव सहा साडेसहा हजार रुपये आहेत.
त्यांच्या
मला सांगा, कापसाची वेचणी किती आहे?
आता ठाकरेवादी आली गेल्या तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नऊशेच्या आसपास भगिनी त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले.
बारा बारा रुपये, पंधरा रुपये. जर हे वजा केले तर पाच हजार रुपये आपल्याला कापूस आज घरात येतोय.
एवढंच नव्हे, पळून नेण्यात आले.
मित्रांनो, हा आपल्यावरची थट्टा आहे.
ते घर अस्वस्थ आहे.
शेतकरी राजा झाला पाहिजे, शेतकरी सुखी झाला पाहिजे, हे केंद्र सरकारला कळत नाही का?
आज ही भगिनींची अवस्था आहे. आणि एका बाजूला ही अवस्था आहे आणि दुसऱ्या बाजूने सरकार आम्हाला सांगतंय की आम्ही लाडकी बहीण योजना आणली.
आज केंद्र सरकारने मागील बावीस अकरा हजार गाठी असताना आता बावीस हजार गाठी आणण्याचं कारण काय?
लाडकी बहीण योजना याला माझा विरोध नाही.
म्हणजे तुम्हाला संपवायचं, तरुणांना संपवायचे, महाराष्ट्राचे उद्योग हे गुजरातला घेऊन जायचे.
तुम्हाला पैसे द्यायचे असले तर तुम्ही अवश्य द्या, पण त्याच्या आधी त्या मुलींचं रक्षण करा. त्यांचं आम्हाला ऐकायला मिळते की सारखा जिल्हा, मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये एका शाळेमध्ये दोन लहान मुलींच्यावर अत्याचार केले जातात.
अशा दार्जिनी आणि गुजरात दार्जिनी सरकारला आपण ठेवायला नको. भारतीय जनता पक्ष हा तर असा काही पक्ष आहे मित्रांनो, फोडा तोडा आणि राज्य करा.
हे चित्र आपण मुंबईमध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये पाहिलं, अनेक ठिकाणी हे घडतंय.
या ठिकाणी शिवसेनेचे चाळीस आमदार फोडले आणि ते शिवसेनेचे चाळीस आमदार गद्दार गेले.
तुम्ही लाडकी असताना मागे भूमिका घ्यायची, याचा अर्थ तुम्हाला या आमच्या
त्याच्यानंतर राष्ट्रवादी फोडली. मला सांगा, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडायची काही गरज होती का? पण या भारतीय जनता पक्षाला या महाराष्ट्रात एकही सर्व म्हणजे राज्याचा पक्ष ठेवायचा नाही मित्रांनो.
भगिनींच्या संबंधीची आस्था किती आहे याची फजिती आज भूमिका घ्यायची ही आणण्याची गरज आहे. असे आज सांगितलं, आम्ही धोरण राखले, सगळ्यांनी मिळून राखले की शेतकऱ्याला कर्जमाफी द्यायची आणि तीन लाखापर्यंत कर्ज त्याच्या.
काय गरम आहे हे नवीन सुरू केलंस वय?
वय ग, लाडकी बहीण योजनेचं पैक आलं, दर महिन्याला पंधराशे मिळतात.
पण कधी हा विचार केलायस का की आपलं सरकार बदललं आणि ही योजना बंद झाली तर?
अगं म्हणूनच माझं मत भाजप महायुतीला. भाजप महायुती आहे तरच लाडकी बहीण योजना आहे.
माझं मत फक्त त्यांना जे मला आशा देतात. वीस नोव्हेंबरला माझं मत फक्त घड्याळाला.
बोलतो आणि येणाऱ्या वीस तारखेला साठे साहेबासमोरचं तीन नंबरचं बटन दाबून, तुतारीधारी माणसाचं बटन दाबून साठे साहेबाला प्रचंड.
बोलतो आणि येणाऱ्या वीस तारखेला साठे साहेबासमोरचं तीन नंबरचं बटन दाबून, तुतारीधारी माणसाचं बटन दाबून साठे साहेबाला प्रचंड.
कापूस होतो, आमच्याकडे ऊस होतो, आमच्याकडे द्राक्ष होतात, आमच्याकडे अनेक फळं होतात, केळी होतात, पण आमच्याकडे कापूस हे होत नाही. ते आपण टेक्स्टाईल पार्क करू शकलो. आपण छोटे मोठे टेक्स्टाईलचे धंदे यांना निमंत्रित करू शकलो. त्या धंदा करणाऱ्यांना आत्मविश्वास दिला तर अधिक लोकांना काम मिळण्याची शक्यता आहे. आणि आज बारामतीच्या टेक्स्टाईल पार्कमध्ये आठ हजार मुली काम करतात आणि अठरा हजार लोक पार्कमध्ये बारामतीमध्ये काम करतात. जिथं कापूस पिकत नाही तिथं आठ हजार मुली टेक्स्टाईल पार्कमध्ये काम देण्याचं आज अंदाजाला हा सगळा भाग उत्तम कापसाच्या बद्दलचा आहे. इथल्या तुम्ही शेतकऱ्यांनी कापसाचं पीक उत्तम घेतलं आणि हे सगळं असताना त्याच्याशी प्रक्रिया तर या ठिकाणी अनेक वर्ष तुम्ही अधिकार दिला काम करण्याचा, ते लोक खऱ्या अर्थानं कुचकामी असले, नेतृत्व विकासाच्या कामाला लक्ष केंद्रित करणारं नसलं तर त्याची किंमत मतदारसंघाच्या लोकांना द्यावी लागते. तुम्हा सगळ्यांच्या आलेला आहे. याचं सुटका करायची असेल तर जे कोणी या मागे निवडून दिले त्यांचा.
टक्के पराभव पराभव करण्याचे निवडणूक करायचे आहे. मी तुम्हाला खात्री या ठिकाणी देतो, भले मी सत्तेत असो अथवा नसो, पण अजूनही महाराष्ट्राच्या देशाच्या प्रश्नाची जाण जाण असल्याच्या संदीप बेनकेच्या पाठीमागं तुम्ही शक्ती उभी करा. इथले बॅरेजेस असो, टेक्स्टाईल पार्कचा प्रश्न असो, या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक ही करण्याच्यासाठी आमची सगळी ताकद ही संदीप बेनकेच्या मागं आम्ही नेहमी करू दाखवू. हाच विश्वास मी तुम्हा सगळ्यांना देऊ इच्छितो. आणखी तीन चार ठिकाणी सभेच्यासाठी तुम्ही आलात, विचार ऐकून घेतले, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अंतःकरणापासून आभार या ठिकाणी मानतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो.